काय काय सुपर. एकदा इथल्या क्राऊडसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. मी जेवढ्या एनर्जीने नाचत होते तेवढ्याच या सुद्धा नाचत होत्या आणि खूप भारी वाटलं.
घेतली त्यांची त्यांची डान्सची प्रॅक्टिस घेतली म्हणून चांगला केलाय आपण.
खरंय काय डान्स आमच्यासोबत. मी परत गेवराईमध्ये येणार आहे, तोपर्यंत तुम्ही खूप छान प्रॅक्टिस करून ठेवा, आपण सोबत डान्स करू. आणि ज्यांच्यामुळे मला इथे येण्याची संधी मिळाली ते आपले विजय दादा यांना विनंती करते की त्यांनी स्टेजवर यावं आणि एकदा जोरदार टाळ्या आपल्या लाडक्या दादांसाठी. Thank you so much. आणि खूप भारी वाटलं गेवराईमध्ये येऊन. पुन्हा एकदा यायला मला नक्की नक्की आवडेल. तुम्हाला आवडेल ना? नक्की. सो ज्यांना बक्षिसं मिळाली त्यांचं मनापासून अभिनंदन, हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि ज्यांनी हा इव्हेंट ऑर्गनाईज केला, ज्यांच्यामुळे मी इथे येऊ शकले, ते ड्रीमलँड इव्हेंटचे रविराज दादा यांचे सुद्धा मनापासून आभार मानते आणि आपल्या लाडक्या दादांचे सुद्धा, विजय दादांचे मनापासून आभार की खूप छान उपक्रम आणि तुम्ही ज्या आग्रहाने बोलवलं त्याच आग्रहाने पुन्हा एकदा नक्की गेवराईमध्ये यायला आवडेल. धन्यवाद.
खरं तर प्राजक्ता प्राजक्ताचा डान्स कुणा कुणाला आवडला आणि प्राजक्ता कुणा कुणाला आवडली? सगळ्यांनाच. खरं तर महाराणी येसुबाई म्हणून तिची जी भूमिका आहे ती प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळं घर करून बसलेली आहे. आणि जसं प्राजक्तानं सांगितलं, प्राजक्ता तू कितीही अजून अभिनय कर, कितीही डान्स कर, पण तुला अख्खा महाराष्ट्र हा महाराणी येसुबाई नावानेच ओळखणार. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत महाराणी येसुबाईंसाठी. आणि त्यांचे जे चित्रपट येतात, अजून आगामी चित्रपट येणार आहेत आणि तिनं खरोखर खूप मोठे म्हणजे कलाकार खूप आहेत, म्हणजे असं नाही की कलाकार नाहीत, महाराष्ट्रामध्ये खूप कलाकार आहेत, पण साऊथ इंडस्ट्रीमध्ये तिनं पदार्पण केलेलं आहे. आणि साऊथचे पिक्चर ज्यावेळेस तिचे येतील त्यावेळेस काहीतरी लोक तरी त्या त्या लोकांना सांगतील ये हमारी महाराणी आहे. त्यांना सांगतील लोक की साऊथमधल्या लोकांना पण ये हमारी इधर की महाराणी आहे. त्यांना काय माहिती महाराणी म्हणजे कोण आणि कुठली, पण आपला इतिहास त्यांना सुद्धा कळेल येसुबाईंच्या माध्यमातून. एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, माझे मित्र हे सुद्धा खूप मोठे अभिनेते आहेत. आलंय माझ्या राशीला मराठी चित्रपट आला होता, मला माहित नाही तुम्ही कोणी कोणी पाहिलाय, महाराष्ट्रभर रिलीज झाला होता. त्याच्यामध्ये लीड ऍक्टर म्हणून निखिलनी काम केलेलं आहे. खूप मोठे लीड सगळे कलाकार आहेत त्याच्यामध्ये, बारा ते पंधरा चौदा सेलिब्रिटी आहेत त्याच्यामध्ये निखिल आहे. आणि ताई तुम्हालाही सांगा वाटेल मला, निखिल असा महाराष्ट्रातला एकमेव कलाकार आहे. नि-, निखिलची सुद्धा एक इव्हेंट कंपनी आहे. इव्हेंट कंपनीमध्ये अव्वल स्थानी निखिलचं नाव आहे. आत्तापर्यंत चौदा देशात विदेशामध्ये असे इव्हेंट निखिलने ऑर्गनाईज केलेत. आणि अभिमानाची गोष्ट एवढीच की या वर्षीचा राज्याभिषेक सोहळा, दादा राज्याभिषेक सोहळा निखिलने मराठी माणसांसोबत दुबईमध्ये आठशे लोकांसोबत मराठी मुलाने शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला. आणि त्याच्या पुढची गंमत ऐका, प्रवीण तरडे सोबत होते तिकडे जायला, फक्त आणि फक्त विमान प्रवासाचे पैसे घेतले, बाकी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी दुबईत जाऊन इव्हेंट फ्रीमध्ये करणारा एकमेव माणूस माझा मित्र निखिल निगडे. जरा जोरात टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. आणि
आणि जे मगाचपासनं तुम्हाला सगळ्यांना नाचवत आहेत ते आपल्या रमेश दादांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आम्ही यांना गमतीनं अमिताभ बच्चन म्हणतो. आमच्या इव्हेंट जे सगळे इव्हेंट ऑर्गनायझेशन्स आहेत त्यातले हे आमचे अमिताभ आहेत, कारण ते फार सुंदर ॲक्टिंग करतात आणि आपण महिला भगिनी घरी इतरांना नाचवत असतो, पण हे स्टेजवर आपल्याला नाचवतात. त्यामुळे फार कौतुक दादांचं आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण सातत्यानं त्यांचा माता भगिनी महिला असतील यांना हसवण्याचा उपक्रम सातत्यानं चालू असतो. आणि जसा दादानी उल्लेख केला की फार कौतुक वाटतं निखिल दादाचं की त्याने खूप लहान वयात खूप अचिव्हमेंट केलेली आहे आणि तेवढंच त्याचं सामाजिक काम सुद्धा आहे. त्यामुळे निखिल दादाचे सुद्धा आभार की त्याने खास आग्रहास्तव आणि दादा ऑन the spot सगळ्या गोष्टी अरेंज करून त्याने मला विनंती केली आणि त्या शूटिंग सुद्धा कॅन्सल करून मी फक्त तुमच्या प्रेमासाठी इथे आले. सो सगळ्यांचेच आभार आणि सगळे कार्यकर्ते जे बॅकस्टेजला आहेत किंवा जे बॅक ऑफ the camera सगळेच आहेत, सगळे फोटोग्राफर्स की ज्यांनी माझे खूप छान छान फोटो काढलेले आहेत आणि ते मला नक्की टॅग करणार आहेत इन्स्टाला, बरोबर ना? बहुतेक भूक लागली आहे बरं का, बहुतेक भूक लागली आहे नाही? सगळ्यांचेच आभार आणि पुन्हा एकदा नक्की नक्की यायला आवडेल गेवराईमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद. खरं तर दादा, मी मगाशी तुम्ही होते का नाही माहीत नाही, मी सांगितलं मी एवढा वेळ कार्यक्रम कुठंच करत नाही. साडेबारा पावणे एकला कार्यक्रम सुरू झालाय आणि आता पाच वाजून गेलेत, म्हणजे पाच तास कार्यक्रम थोडक्यात झालाय. दादा, मी बीडमधलाच आहे, परळी वैजनाथचा आहे, खेडेगावातला आहे आणि माझा पहिला कार्यक्रम हा बीडमध्ये झालाय. मी इथं वेळेची मर्यादा ठेवलीच नाही. एकदा दादांसाठी हात वरती करून टाळ्या वाजवा. धन्यवाद. आता आपण फायनलकडे वळणार आहोत. पाच मिनिटात मी तुम्हाला बक्षीस काढून देणार आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या सगळ्यांची रजा घेणार आहे. सगळ्यांनी स्टेजवरती यायचं. या सेमी फायनल वाल्या.